नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट येलमवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी रस्त्याच्या कडेलाच एक शेळीपालक आहेत. आपण त्यांच्याकडनं त्यांच्या शेळीपालनाची माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार, शिवाजी देवकर.
बर, देवकर साहेब, आपल्याकडे शेळ्या किती वर्ष झालं आहे तेव्हा?
आता पाच वर्षे झाले बघा.
पाच वर्ष. पाच वर्षापूर्वी तुम्ही शेळीपालनाची सुरुवात कशी केली?
सुरुवात म्हणजे सुरुवातीला मी दोनच घेतल्या.
दोन शेळ्या केवढ्याला घेतल्या?
दोन शेळ्या घेतल्या बघा, एक नऊ हजारला घेतली आणि एक दहा हजारला घेतली.
हा, बर, नऊ हजाराला घेतलेली आणि दहा हजाराला शेळी घेतलेली, म्हणजे एकोणीस हजाराच्या दोन शेळ्या झाल्या.
दोन झाल्या.
ती शेळ्या गाभण होत्या का वेलेल्या, कशा होत्या?
त्या आपल्या आल्यावर लागू झाल्या, गाभण आहे म्हणून विकल्या शेतकऱ्यानं, आपलं गिराईक बा
म्हणजे तुम्ही गाभण आहे त्या म्हणून घेतल्या, पण ती गाभण नव्हत्या, आपल्यात आल्यानंतर लागू गेल्या.
घेतल्या. नव्हत्या, आपल्यापाशी लागू झाल्या. पुन्हा त्यांनी काय केलं, दोन दोन पिली दिली,
दोन शेळ्यात दोन दोन पिली म्हणजे चार पिली झाली.
चार झाली.
बर
दुसऱ्या हाताला तीन तीन दिली.
बर
पुन्हा मग ती वाढतच गेलं.
बर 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 म्हणजे थोडक्यात घेताना आपल्याला जरा फसवल्यासारखं झालं.
हा, फसवलं.
म्हणजे आपल्याला त्याचं दूधच मिळालं पण शिळ पिली काय मिळाली नाही.
दूध दूध बी मिळालं नाही, आटून गेलेल्याच होत्या.
अरे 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 अरे, बर बर बर.
हो, पुन्हा आपल्याच आल्यावर लागू झाल्या.
तरी बी तुम्ही दम काढला.
दम काढला, पाच महिने सांभाळल्या फुकट.
हा, ही बी महत्वाचं आहे की दम काढला ना.
मग दम काढला ना, इकल्या नाही त्या. पुन्हा पुन्हा एक शेळी आणली तेरा हजारला.
हा, ऐकलं ना. बर,
पुन्हा त्या शेळीनं तुम्हाला सांगतो सुरुवातीला तीन पिली दिली,
हा, बर बर बर. तेरा हजाराला शिळी आणलेली, तिनं तीन पिली दिली.
तीन दिली.
मग आता दोन शेळ्यापासून तुम्ही सुरुवात केली.
सुरुवात केली.
आता आपल्याकडं पिली देणाऱ्या शेळ्या एकूण बारक्या आणि मोठ्या पिली देणाऱ्या बरं का, किती आहे द्या?
पिली देणाऱ्या दहा आहे त्या.
दहा शेळ्या.
हा,
दहा शेळ्या मग आता आपल्याकडं लहान पिली तर इथं तुमच्यापाशी मला जास्त दिसते ती अकरा.
ही तर अकरा आहे ती. हां, घरी सहा आहे ती.
घरी काय म्हणजे अकरा आणि सहा म्हणलं तर सतरा पिली झाली.
सतरा पिली झाली.
बरं, सतरा पिलीनं अजून काय नुकसान बिकसान झालं का पिल्यांचं?
लुस्कान म्हणजे चार दागावली त्यातनं,
सतरा आणि चार म्हणलं तर एकवीस झाली. मग म्हणजे दहा शेळ्या मग आपल्याला एकवीस पिली मिळाली.
एकवीस झाली, एकवीस मिळाली.
बर बर बर.
हो,
एकवीस पिली जी आहे ती आता तुमच्याकडं, ह्या पिल्यांचा सांभाळ, आता शेळ्यांचा सांभाळ कसा करता ती सांगा आधी.
ही शेळ्या सांभाळ म्हणजे ह्याची चारण्यावरच आहे ती, ह्याला खुराक नाही वगैरे काहीच नाही, काय नाही काय नाही काय एक त्याला दाना सध्या नाही कशा.
घरी गेल्यावर खुराक ही नाही का? काय सुद्धा नाही. बर, आणि पिल्यांना?
पिल्याला आता खायला शिकाय थोडी शिकली की मग चारीत जायचं.
हा, नाही नाही काय देताय खुराक?
गहू गहू म्हणा, मका म्हणा, काय बी चारायचं मग.
बर बर बर.
हा, मका
गहू किंवा मका.
बरं, आता गहू किंवा मका पिल्ल्याला तुम्ही देताय म्हणजे थोडं लक्ष देता तुम्ही.
सांभाळीशी भागत नाही की हो.
बर, मग आपलं पिलू तरी किती महिन्यानं विकायला येतं?
आपल्याला चार महिन्यात, साडेचार महिन्यात, पाच महिन्यात धरा. पाच महिन्यात म्हणलं तर आपल्याला हे पाच पाच सहा सहा हजारानं नंग पुळतो पुन्हा.
पाच सहा पाच सहा हजाराला.
हो, सहा सहा हजारला.
बर,
आणि मोठी झाल्यावर मग ती काय लांबच गेल.
पण तुम्ही म्हणजे पाच सहा महिन्यात तरी विकतावच.
पाच सहा महिन्यात एक होतो.
बरं, आता पाच सहा महिन्यात आपली जी पिली विकायला येते ती बरं का, त्याच्यात नराचं किती पैसे आणि पाठीचं काय पैसे होते तो आता सरसंगटच?
होय, सरसकटच पुन्हा कटवायची. पाट म्हणाय नाही ना बोकड म्हणाय नाही, सरसकट का नाही बारीक मोठं त्यातच टाकलायचं.
बरं, हां. आता ह्या एकवीस पिले येते आपली, एकवीस पिल्यामध्ये नर म्हणजे बोकडं किती आणि पाटी किती येते?
हं, बोकड तुम्हाला सांगतो, बोकड आहे ती आठ आणि पाटी बाकीच्या.
बरं, पाठी संख्या जास्त आहे मग,
हां, जास्त
पण पैसे कमी येतात ना पाठीला.
पैसे कमी येते तर पण त्याचा दाम तीच येतो त्याला बिन.
बर,
जरा अंगावर थोडं पाणी राहिलं की लेवल एकच येते.
हां, बर. आपण तरी वर्षातनं किती वेळा पिली विकता तरी?
आता आपण आपण वर्षातनं बघा दोनदा येल्या की आपल्याला दीड वर्ष लागतं ती पिली विकायला, आहे का नाही?
हां, बरोबर आहे, दीड वर्ष लागतं.
हां, दीड वर्ष कम कंपल्सरी लागते.
मग दहा शेळ्या मग आपल्याला उत्पन्न तर पिली तर निम्मे वीसच्या आसपास मिळते तीच.
वीसच्या आसपास मिळते.
हम्म, कारण शेळ्या दहा आहे त्या म्हणल्या.
कोणच्यानं दोन देऊ द्या, एक देऊ द्या, कोणची तीन देती.
बरोबर आहे.
हो. आणि शेळ्या म्हणजे आपण असं विश्वास गैर नाही, सारखं खडं उभा सारणी.
बरं,
आता आता आणली ती ना, आता सोडूनच आणली ती.
हां हां,
आता हे बघा, हे तर पाणी पाजली शेळ्यावर, पाणी पाजली की आता इकडं पाणी एक बार पाजायची.
बर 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 बर.
पुन्हा पाच वाजता निघाली बांधायला.
मग आता दुसरा एक प्रश्न असा बरं का, की तुमची शिळी येली किती दिवसानं गाप घाली होता
होय. हम्म. गाव ते तुम्हाला सांगतो महि महिन्याच्या आत का नाही, एक महिनाच धरायची लागू झाली.
रस्त्यावरच्या हानाशी? हां, एक महिन्याच्या आतच हाना इकडं रस्त्यावर एक महिन्याच्या आत लवकर लागू घाली होता की.
एक महिन्याच्या आत लागू झाले शेळ्या म्हणायचे. हो. आता लवकर म्हणजे का बोकड असतंय, बोकड असल्यामुळे शेळी वाया जातच नाही.
बरं, शेळ्यात म्हणजे शेळ्यातच लागून निघते.
हा, हे कुठं न्याय नाही ती, असलं एखादं बकरी फायदा.
बरं बरं बरं. ना बरीच जर म्हणतात की शेळ्या लवकर लावू घातल्यावर दुधाला कमी येते ती काय.
दुधाला कमी नाही ना काय ना, मग त्यांना व्यवस्था झाल्यावर दूध कमी नाही ना काय नाही.
बर बर बर,
आता येऊन जाऊन पावसाळ्यात जी येली का त्यांना दूध कमी पडतं, म्हणजे पोट भरत नाही, असं आहे त्याचं.
हां, बर, बरोबर आहे, खरं आहे.
आता उन्हाळ्यात आता हे तुम्हाला सांगतो, आता शिमक्या पाडव्या पोतूर अजून शेळ्या आपल्या येते त्याही.
बर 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 बर, बरोबर आहे, खरं.
आणि पुन्हा उन्हाळ्यात गावची ती खूप चांगली राहते. ही खोप जी आहे ती जरा डबरं हो कुठं काय हो असं होतंय.
हां, बरोबर आहे, खरं आहे.
ह्याकडे पाच मिनिटं कोणाला नाही बघा, आपल्या पण सोडण्या कुठं गेलं तरी विदूळ पुतूर जायगर राहू दे, पण ती नाही,
तुमच्या तुम्हीच. पण उत्पन्न तुम्हाला समाधानकारक आहे
आपल्याला हाय समाधान आहे बघा.
हा, कारण ते महत्वाचं आहे, कारण आपल्याला आहे ना.
होय, नाही समा समाधान आहे. हा, बकऱ्याच्या मागे लागली ती द्या म्हणून, पण बेण्याला नाही, बकरी ठेवली ती देवदेवाला.
आ बर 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 दोन बकरी ठेवली का बेण्याला? बर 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 असं आहे काय?
मग ही काय इकायची नाही ती, ही चार रोजला टाइम लागू द्या.
असं आहे काय? बर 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 तोपर्यंत शेळ्या बी लागून निघते त्या.
एकदा सोडलं की ते शेळ्या लागल्या पाक, शेळ्याचं काय नाही.
लागल्या का?
आता ही पाटी लागल्या, ती शेळ्या मोठ्या लागल्या, सगळ्या लागल्या. आता लागायची ह्यात एक बी राहिलं नाही.
ती शिळी लय खतरनाक आहे, खाल्लं खातच नाही.
हा ह्यो का ही अजून उभा राहील तशी खडी खडीच उभा राहते.
उभा राहिली की आज.
तिला झुडूप म्हणलं का नाही, निक खडच उभा राहते, शेंडावरला खाते.
हा हम्म. ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली.
ह्यो का साहेब, ही का नाही शिडी आता ह्या शिडीनं तीन बकरी दिली ह्या.
हा ह्या अलीकडल्या. बर बर बर
पुन्हा त्यामधली आता ही आहे का बारकी, हिनं एक बोकडन दोन पाटी येत्या, तीन झाली तिला.
होय, तीन पिली झाली.
हिला बी तीन झाली ती, ही यातली एक गेलं, दोन राहिली.
बर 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 एक गेलं कशानं डिलिव्हरी होताना का?
म्हणजे नाही ती कसं आहे डरगळून सरगळून काय बी आप करा असते ते,
हा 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 काय आता इतक्या वर्षाच्या तुमच्या अनुभवातनं काय अडचण काय आली का हो?
अडचण काहीच नाही बघा.
नाही ना?
नाही नाही अडचण काय नाही.
बर.
उशीर लागू लवकर हो, पर आपल्या पण
पाट तुमची किती महिन्यात लागू जाते हो? जन्मलेली पाट तुमच्यात?
जन्मलेली पा पाच महिन्यात जायची ती लागू, पाच महिन्यातच लागू जणी.
हा, पाच महिन्यातच? बर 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 लवकर लागू जाते की.
हा लवकर म्हणजे काय, शेळ्याची खाणं तशी लागली हो आपल्याला.
अरे वा, म्हणजे सुरुवातीला जरी तोटा झाला असला तर परत फायदा झाला.
ती शेळ्या जी आणल्या का ती शेळ्या गाब नाही ते म्हणून विकल्या, त्यानं दूध त्या कासाने काहीच नव्हतं.
होय. हा बर बर बर
मला बी वाटलं काय एक तीन तीन महिन्या का होणार झाला असतील, अशा कारणाने घेतल्या.
हा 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 हा
घेतल्यावर ती लागूच नाही त्या. पुन्हा इकडे खंडात जरा मिसळ्या का ती लागून निघाल्या.
हम्म. होय. हा
मग पाच वर्ष आपलं पाच महिने फुकट सांभाळायला आल्या.
बरोबर आहे.
पुन्हा गेल्यानंतर त्याच्याच पाठी राखल्या मी.
हा, म्हणजे खाण चांगली लागली जरा.
हा वाढवीत मग असं वाढवीतच गेलो.
हम्म.
लय खांड झाला असतं तुम्हाला सांगतो, हे जे डबल इकली ती.
बरोबर आहे, खरं आहे.
हो
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.